आपण देवाकडे उत्तरं मागतो, पण तो आपल्याला अनुभव देतो. कारण उत्तर ऐकल्यावर विसरले जातात आणि अनुभव मनात खोलवर रुजतात. म्हणूनच काही वाटा कठीण असतात, त्या आपल्याला त्रास द्यायला नाही तर मजबूत बनवायला असतात. नशिबावर सगळं टाकणं सोपं असतं, पण स्वतःच्या सवयी बदलणं हे मात्र कठीण आहे. देव आपल्याला संधी देतो, पण आपणच रोज त्या दुर्लक्ष करतो आणि मग म्हणतो, माझ्या आयुष्यात काहीच बदलत नाही. म्हणूनच रोज आपल्याला जी देव संधी देतो ना, त्या संधीचं सोनं करणं हे आपलंच काम आहे बरं का. तर हाय हॅलो, मी प्रियंका तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. आशा करते की तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेतच असाल. आज माझ्या घरात हळदी कुंकू आहे म्हणून ही सगळी साफसफाई चालू आहे बरं का. तसं तर आपण रोजच साफसफाई करतच असतो वरच्यावर, पण कोणी आपल्या घरामध्ये येणार असेल ना, तर आवर्जून आपण जास्तीची साफसफाई करून घेतो. तसंच माझं आज चाललंय, सकाळपासून माझी हीच साफसफाई वगैरे चालू आहे घरामध्ये. यावेळेस हळदी कुंकूसाठी खूपच कमी दिवस मिळत आहेत, म्हटलं चला आताच घालून घेऊया, कारण पुढे पण आपले काही प्रॉब्लेम्स वगैरे असतातच, म्हणून आता हे सगळं माझं चालू आहे. तर हे दोन फ्लावर पॉट्स ना मी घेतले होते आणि मला मेन म्हणजे ह्याचे जे फ्लावर्स म्हणजे जे काही पानं वगैरे आहेत ना रेड, ती खूप आवडली होती, म्हणून मी ही खास घेतली होती. आणि यांचा कलरसुद्धा इतका सुंदर गडद लाल कलर आहे ना, त्याच्यामुळे तो अजूनच छान दिसत होता. आता माझ्या इथे ना एकही फ्लावर पॉट नाही दिसणार तुम्हाला, सगळी अशी पानं वगैरे अशी ग्रीनरीच जास्त दिसेल. त्याच्यामुळे म्हटलं चला काहीतरी असा फ्लावरचा कलर ॲड करूया, म्हणून हा रेड कलर ॲड केलेला. आता सकाळी ना माझी ही पूजा अशी सुंदर झाली होती. आज माझं देवघर पूर्ण पांढऱ्या फुलांनी सजलं होतं, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून देऊया, कारण पांढरी फुलं ना माझ्या मंदिरामध्ये खूप छान दिसतात. किचनमध्ये ना मी एक गोष्ट ॲड केली आहे, पण त्याआधी म्हटलं चला किचन अगदी क्लीन करून घेऊयात, कारण किचन क्लीन असेल ना असं वाटतं की पूर्ण घरच क्लीन आहे. मी माझ्या किचनमध्ये ही LED add करून घेतली आहे, जी की पहिली नव्हती. म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की माझ्या किचनला त्यामुळे कसा लुक आलाय. आता ही LED काही मोठी गोष्ट नाहीये, पण एका छोट्याशा गोष्टीमुळे किचनचा किती मोठा लुक चेंज झालाय ना, आणि मला तरी खरंच वाटते की ह्यामुळे ना माझ्या किचनला खूप सुंदर लुक आलाय. आणि ही LED ना मी घरीच लावली आहे, कोणाला बोलवून वगैरे लावून घेतलेली नाहीये. अगदी इझी आपण लावू शकतो.
स्टिक करायची LED आहे ही आणि त्याचं कनेक्शन वगैरे मी तुम्हाला दाखवते आता कसं कनेक्शन केलेलं आहे मी. आता ही LED आहे ना, तर इथे याला एक पिन दिलेली आहे. आता इथे तुमचं जर असं काही बोर्ड वगैरे असेल तर तुम्ही तिथे लावून घेऊ शकता आणि स्टिक करू शकता. आता मी माप घेतलं होतं LEDसाठी, कारण जास्त मोठी आणि कमी होऊ नये म्हणून. तर आता इथे बघा माझ्या किचनला किती सुंदर लुक आलाय ना. तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता संध्याकाळी सगळी गडबड वगैरे होणार, त्यामुळे म्हटलं चला दुपारीच ही सगळी आपली छोटी-मोठी कामं जी आहेत तर ती करून घेऊया. माझ्या घरामध्ये जेव्हा आपण काही संध्याकाळी असं काही फंक्शन असेल किंवा काही असेल ना, तर मी दुपारी जेवढं पण होईल तेवढी मी कामं करून घेत असते. आता इथे ना मला एक गोष्ट ॲड करायची होती. म्हटलं चला TV युनिटला काहीतरी वेगळा लुक देऊया म्हणून आता इथे मेजरमेंट घ्यायला चालू केले मी. माझ्या काही मनात वगैरे नव्हतं, म्हटलं चला काहीतरी वेगळा लुक करूया, कारण रोज-रोज आपण तेच-तेच बघतो ना, तर काहीतरी ॲड केल्यामुळे आपल्याला सुद्धा जरा नवीन वाटतं घरामध्ये. तसं तर तुम्ही माझं पहिलं घर बघितलं, म्हणजे जर माझे पहिले व्हिडिओज बघितले ना, तर तेव्हा त्याच्यामध्ये आणि आत्ताच्या घरामध्ये माझा भरपूर फरक आहे छोट्या-मोठ्या गोष्टींचा. तर म्हटलं चला अजून थोडासा एक छोटासा बदल करून बघूया कसा वाटतोय. म्हणून आता ही ग्रीन मॅट घेतली. आता ही ग्रीन मॅट ना माझ्याकडे ऑलरेडी होती आणि मी ती यूज पण केली नव्हती. म्हटलं चला ही यूज करूया इथे, कारण ती तशीच पडून होती. गॅलरीमध्ये ऑलरेडी माझी ग्रीन मॅट आहे. ही उरलेली ग्रीन मॅट म्हटलं चला कुठेतरी कामी येईल म्हणून मी आता ही आयडिया लावली आहे. पण माहीत नाही कसं दिसेल कसं नाही. आता मी ही तिथे पूर्ण मेजरमेंट वगैरे घेऊन इथे कट करायला घेतली आहे. पण ना ती ह्या सीझरने काही कटच होत नव्हती. मग शेवटी मी नाईफ घेऊन ती पूर्ण कट करून घेतली. पण मी तो काही शॉट याच्यामध्ये टाकला नाही, कारण माझी ती मॅट कट करायला पूर्ण हालत खराब झाली होती. म्हटलं चला हाच शॉट तुम्हाला दाखवून देऊया आणि मी अशी कट करून घेतली होती ती पूर्ण, कारण मॅट ना खूप जाड आहे, ती पूर्ण सीझरने अशी कटच होत नव्हती. आता तुम्हाला इथे दिसत असेल की ती पुढेच जात नव्हती, थोडीफार कट झाली पण पुढे काही ती जाईनाच. नंतर मी नाईफने ती कट करून घेतली अशा पद्धतीने, तिथे माप वगैरे घेऊन, पण ती थोडी मोठीच झाली होती. आता ही अशी मॅट दिसते जेव्हा मी ती टाकली तिथे तेव्हा. आता थोडीशी मोठी ती झाली होती, त्याच्यामुळे पुन्हा एकदा थोडी कट करून घेतली आणि अगदी त्याच्या मापाचीच झालेली. आणि ती मॅट ॲड केल्याच्या नंतर ना TV युनिटला एक वेगळाच लुक आला होता आणि खरंच खूप सुंदर दिसत होती. आणि हे माझ्याकडे व्हाईट कलरचे वास वेस काय म्हणतात ह्याला ते आहे माझ्याकडे, तर ते सुद्धा इथे ठेवून ना ते अगदीच उठून दिसत होते ग्रीन कलरवरती. आता चला म्हटलं हा पसारा वगैरे उरकून घेऊया. काहीतरी घरामध्ये काहीतरी ॲड करायचं म्हटलं ना की हा सगळा पसारा असतोच मागे आणि हे सगळं उरकून घ्यावंच लागतं आपल्याला. तसं बघायला गेलं ना तर बघायला एवढा काही कोणाला टाईम नसतो आपल्या घरामध्ये आल्याच्या नंतर, सगळ्यांना खूप घाई असते. आपण सुद्धा लोकांच्या घरामध्ये जेव्हा जातो ना तर एवढं काही सगळं बघत बसत नाही. पण माझं असं असतं ना की माझ्या डोळ्यांना ते सुंदर दिसलं पाहिजे, माझ्या मनाला ते सुंदर वाटलं पाहिजे.
दुसऱ्यांसाठी असं आपण काही करत नाही, पण आपल्या स्वतःला सुद्धा आपलं घर तेवढं सुंदर दिसलं पाहिजे, त्यासाठी हा सगळा आटापिटा चाललेला असतो. आणि घरामध्ये ना करेन तितक्या गोष्टी कमीच असतात. आता बघा, माझ्याकडे हा पॉट ना रिकामाच पडला होता, तर त्याच्यामध्ये ना असे मोरपंख मी ठेवून असं डेकोरेट करण्याचा प्रयत्न केलाय. माहीत नाही हे कसं दिसेल, पण म्हटलं चला काहीतरी नवीन करूया. आणि हे मोरपंख ना माझ्याकडे होतेच, म्हटलं याच्यामध्ये ठेवून बघूया कसं दिसतंय, कारण हा पॉट माझ्याकडे असाच होता. आणि आपण अशा छोट्या-छोट्या गोष्टींनी सुद्धा आपलं घर असं सजवून घेऊ शकतो. आणि खरंच हा पॉट ना तिथे ठेवल्याच्या नंतर खूप सुंदर दिसत होता. त्याचे मोरपंखातला जो कलर आहे, हे सगळं खूप छान दिसत होतं. तर दरवर्षी ना मी हळदी कुंकूसाठी काहीतरी असं छोटंसं डेकोरेशन वगैरे करत असते आणि मला त्यासाठी ना हा डायनिंग टेबल खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरतो बरं का, कारण त्याच्यावरतीच माझं सगळं सामान राहून जातं आणि आपल्याला पण काही डेकोरेट वगैरे करायचं असेल तर त्याच्यावरच होऊन जातात काही गोष्टी. आदल्या दिवशी जाऊन मी हे वाण वगैरे घेऊन आले होते. आता वाणमध्ये ना मी ह्या बरण्या ठेवल्या होत्या. आता बऱ्याच ठिकाणी बरण्या वगैरे ह्याच गोष्टी आहेत, पण म्हटलं चला ठीक आहे, असू देत. आपल्याला जे परवडतं, आपल्याला जे छान वाटतं त्याच गोष्टी आपण देऊया. आणि हा करंडा ना मला गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्यातला जो शेवटचा गुरुवार होता ना, तेव्हा मिळाला होता आणि खरंच खूप क्यूट आहे हा करंडा, मला खूप आवडला होता. त्याच्यानंतर ना मी माझ्याकडे अशी काठपदरी साडी आहे तर ती ठेवून घेतली होती. गेल्या वर्षी पण मी असं छान असं डेकोरेशन केलं होतं. आता त्याचा फोटो माझ्याकडे नाही आहे, पण खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं मी अशाच काही छोट्या-छोट्या गोष्टींनी. आणि माझ्याकडे असा हार आहे तर तो इथे ठेवून घेतला होता. आणि असं डेकोरेट करायला मला स्वतःला खूप आवडतं. म्हणजे मला असं वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी कार्यक्रम आहे असं वाटलं पाहिजे आणि ते मला स्वतःला पहिलं वाटलं पाहिजे, तर त्याचा आनंद मी दुसऱ्याला सुद्धा देऊ शकते. मला असं वाटतं की आपल्या घरामध्ये जर कार्यक्रम आहे ना, तर तेवढीच उत्सुकता आपल्याला असली पाहिजे आणि तेवढाच आनंदसुद्धा असला पाहिजे, तरच आपण तो दुसऱ्यांना सुद्धा देऊ शकतो. आणि दुसऱ्यांना पण आपल्या घरामध्ये आल्यावर तेवढंच प्रसन्न वाटलं पाहिजे, आनंद झाला पाहिजे, छान वाटलं पाहिजे, असं वाटलं पाहिजे की काहीतरी कार्यक्रम आहे घरामध्ये. असं नाही की आपलं रोजचंच आहे तेच दिसतंय, तेच सगळं आहे, बोरिंग, असं नको वाटायला, असं मला वाटतं. म्हणून मी अशा छोट्या-छोट्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असते. आता मी त्या साडीवरती ना बांगड्यांचं असं काहीतरी डेकोरेशन केलं होतं. आता Googleवरती किंवा Instagramवरती असे बऱ्याच डिझाईन किंवा बरेच डेकोरेशन वगैरे आहेत, तर आपण ते तसे पण करून घेऊ शकतो. आता इथे सगळं मांडणी वगैरे करून घेतली होती मी आणि बाहेरसुद्धा बघा असं काही सजवला होता मी माझा दरवाजा आज.
अशा पद्धतीने मी माझं सगळं घर सजवलं होतं छोट्या-छोट्या गोष्टींनी आणि सगळं झाल्याच्यानंतर छान रेडी झाले साडी वगैरे घालून. आणि आज हळदी कुंकवासाठी घेतलेलं वाण सगळ्यात आधी देवाला अर्पण करते. कारण जे काही घरात आहे, जे काही देण्याची ताकद आहे, ते सगळं त्यांच्याच कृपेने आहे. हे वाण फक्त देण्यासाठी नाहीये, तर कृतज्ञतेने भरलेल्या मनानं समर्पित करण्यासाठी आहे. ज्यांच्या हातात हे वाण जाईल त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि शांतता नांदू दे. म्हणून सगळ्यात आधी देवाला वाण ठेवून छान आशीर्वाद घेतला. त्यानंतर हळूहळू सगळे ज्याला जसा टाइम मिळेल तसा येत होत्या. कारण ना आज बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकू होतं. मी विचार करत होते की आज ठेवू की नको ठेवू, पण म्हटलं चला पुढे काही अडचण येण्यापेक्षा आपण आजच करून घेऊया. खरं सांगायचं तर हळदी कुंकू का करतात याचं मोठं कारण मी काही शोधत नाही बसत. पण जेव्हा सगळ्याजणी एकत्र येतात, हसतात, दोन शब्द बोलतात, तेव्हाच कळतं या परंपरेत काहीतरी वेगळं आहे. हळद, कुंकू, वाण या सगळ्यापेक्षा ना मनातली भावना जास्त महत्त्वाची असते. आपल्या रोजच्या धावपळीत आपण स्वतःला विसरतो, पण अशा दिवशी थोडा वेळ स्वतःसाठी मिळतो. हळदी कुंकू म्हणजे देणं नाही, दाखवणं नाही, तर मन जोडणं आहे. आणि कदाचित म्हणूनच ही परंपरा आजही तशीच जिवंत आहे. आता या सगळ्या जणींना आमच्या सोसायटीतल्या, काही बिल्डिंगमधल्या, काही माझ्या मैत्रिणी, ह्या सगळ्या आहेत. आता त्यांना सगळ्यांना मी सांगितलं होतं. बऱ्याच जणींना यायला सुद्धा जमलं नाही, कारण प्रत्येकाचे आपापले काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. आता इथे बघा, आपण हळदी कुंकवाच्या निमित्ताने अशा काही गप्पा गोष्टी करत असतो आणि अशाच काही गोष्टींमुळे ना मला हे हळदी कुंकवाचे दिवस आवडतात. आणि मी आवर्जून ना दुपारीच सगळ्या गोष्टी करून घेत असते त्यासाठी, कारण कोणी आपल्या घरात आलं आणि आपण एकीकडे काम करतोय, एकीकडे बोलतोय असं नको व्हायला. म्हणून मी दुपारी जेवण वगैरे जेवढं होईल ना तर तेवढं बनवून घेतलं होतं. म्हणजे संध्याकाळी ना आपल्याला असा निवांत वेळ मिळतो, निवांत गप्पा गोष्टी करता येतात. कारण जर कामं आपली तशीच पडलेली असेल ना तर आपलं अर्ध मन इकडे अर्ध मन तिकडे असं होतं आणि घरात आलेल्यांना सुद्धा कम्फर्टेबल नाही वाटत आपण असं अर्ध इकडे अर्ध तिकडे करत असतो तेव्हा. त्याच्यामुळे ना मी अशी बरीचशी कामं माझी दुपारीच उरकून घेत असते. म्हणजे अशा निवांत गप्पा गोष्टी करता येतात आणि मला म्हणूनच हा हळदी कुंकवाचा दिवस खूप आवडतो आणि मी आवर्जून तो तसा सेलिब्रेटसुद्धा करते.
आता इथे बघा, आमच्या काही गप्पा संपायच्या नावच घेत नव्हता. आता आमच्या गप्पा ना ह्याच्यावर चाललेल्या की आम्ही जिमला जाणार होतो आणि बरेच दिवस झालं आमचं चाललं होतं की जिमला जाऊ, जिमला जाऊ आणि ते काय आमचं होत नव्हतं. म्हणून आता त्याच्यावरच गप्पा चाललेल्या की कोणाला कसा वेळ मिळत नाहीये, कोणाला कसा होत नाहीये, ह्यावरच गप्पा चाललेल्या. तर चला असो, अशा पद्धतीने माझं हळदी कुंकू पार पडलं होतं आणि खरंच खूप छान झालं होतं हळदी कुंकू. तुम्हाला सुद्धा कसा वाटला हा आजचा हळदी कुंकवाचा ब्लॉग मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.